नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वडा रस्सम ही रेसिपी बघणार आहोत. आता बाहेर पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळं बाहेरचं वातावरण अगदी थंड झालेलं आहे आणि मग अशा थंड वातावरणामध्ये रसम हे पिलेली शरीराला चांगली असते, कारण रसम ही उष्ण असते. तर चला आपण आता ही वडा रसम कशी करायची ती बघूया. या ठिकाणी मी दोन वाट्या उडदाची डाळ घेतली आहे आणि ही स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला पाच तासासाठी भिजत ठेवायची आहे. चला तर मग आपण आता ही डाळ स्वच्छ धुवून ती त्यामध्ये भरपूर पाणी टाकून आपण ही पाच तासासाठी बाजूला ठेवणार आहोत. आता आपली डाळ जोपर्यंत भिजतीये तोपर्यंत आपण रसमची तयारी करून घेऊया. तर चला आता आपण डाळ भिजत ठेवूया आणि रसम कसं करायचं ते बघूया. आता या ठिकाणी मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि आता ही तुरीची डाळ आपल्याला त्याचं वरण शिजवायचं आहे तुरीच्या डाळीचं. आता अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे, ती स्वच्छ धुवून आपल्याला कुकरला लावून घ्यायची आहे. चला तर मग आता आपण कुकरला ही डाळ लावून घेऊया. आणि या ठिकाणी मी एक टोमॅटो घेतलेला आहे. आता ह्यामध्ये टोमॅटोचं प्रमाण जास्त असतं रसममध्ये, पण मग आमच्याकडे टोमॅटो जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी एकच टोमॅटो त्यामध्ये मोठा टोमॅटो टाकत आहे. चला तर मग आता हा टोमॅटो आपण बारीक चिरून घेऊया. आणि आपल्याला आता डाळ धुवून झालेली आहे आणि आता त्या डाळीमध्येच आपल्याला टोमॅटो शिजत ठेवायचा आहे. आता हे बारीक टोमॅटो कट केलेला आहे आणि त्या डाळीमध्ये तो टाकून आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ शिजल्यानंतर टोमॅटोसुद्धा त्यामध्ये बारीक होऊन जातो, पूर्ण शिजला जातो आणि टोमॅटो आणि डाळ मिक्स होऊन जाते. तर चला आपण आता कुकरला झाकण लावू आणि त्याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. तर बघा आता त्यामध्ये टोमॅटो टाकून आपण ही डाळ शिजायला लावलेली आहे. आणि आता तोपर्यंत आपण रसमच्या मसाल्याची तयारी करूया. आता रसमचा मसाला बनवण्यासाठी या ठिकाणी मी चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, कढीपत्ता घेतलेला आहे थोडा आणि एक चमचा जिरे घेतले आहे, एक चमचा धने घेतले आहे, दोन तीन लाल मिरच्या घेतल्या आहे, दोन तीन लाल मिरच्या आणि एक चमचा भरून तुरीची डाळ घेतलेली आहे आणि थोड्याशा मेथ्या घेतलेल्या आहे. आणि या रसमच्या मसाल्यामध्ये पाच सहा आपल्याला काळी मिरी पण टाकायची आहे, पण आमच्याकडं काळी मिरी चालत नाही, त्याच्यामुळं मी ती डायरेक्ट अख्खे मिरे फोडणीमध्ये टाकते. आता हा सर्व मसाला आपल्याला बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
आता याच्यामध्ये मी धने जिरे मेथ्या धने जिरे मेथ्या अगोदर भाजायला टाकलेल्या आहेत आणि याच्यामध्येच काळी मिरी मिरी पण आपल्याला भाजून घ्यायची. काळी मिरीचं प्रमाण यामध्ये जास्त ठेवायचं. आणि आता यामध्ये दोन मिरच्या सुक्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि कढीपत्त्याची पानं नंतर टाकायची. हे भाजून झाल्यानंतर आपला मसाला आता भाजून झालेला आहे. आणि आता या मसाल्यामध्ये आपण हळद अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि थोडासा हिंग टाकून घेतला आहे. अर्धा चमचा हिंग टाकून मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर बघा आपला मसा रसम मसाला तयार झालेला आहे. आपण तो रेडीमेड आणण्यापेक्षा ताजा ताजा करून वापरला तर टेस्ट रसमला वेगळीच येते. तर बघा आता हा आपला रसम मसाला रेडी झालेला आहे आणि आता आपली रसमची पूर्ण तयार झालेली आहे. तोपर्यंत आपली डाळ पण भिजलेली आहे. तर बघा आता ही डाळ आपली पूर्ण भिजलेली आहे. आता आपण त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. आपण त्याचं पाणी काढून ती डाळ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे आणि वाटताना पाण्याचं प्रमाण थोडं कमीच टाक ठेवायचं आणि वाटून घ्यायची. तर बघा आपली डाळ वाटून झालेली आहे. आता ही डाळ वाटल्यानंतर ते पीठ अगदी हलकं होईपर्यंत हाताने पूर्ण फेटून घ्यायचं आहे आपल्याला. ते असं गोल गोल राऊंडमध्ये ते आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर बघा अगदी हलकं असं हे पीठ व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं पीठ टाकून पाहायचं. वरती तरंगलं तर आपलं पीठ रेडी झालं आहे. तर बघा आता हे पीठ आपलं वरती तरंगत आहे, त्याच्यामुळं आपलं पीठ अगदी वड्यांसाठी तयार आहे. आणि आता यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे या पिठामध्ये. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. ती हिरवी मिरचीचे तुकडे त्या पिठात आपल्याला टाकायचे आहे वड्याच्या पिठामध्ये आणि कोथिंबीर टाकायची आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर त्यामध्ये आलं किसूनसुद्धा टाकतात. आता आपण आणि त्यानंतर अर्धा चमचा हिंग मी टाकलेला आहे. आणि आता हे पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे की जेणेकरून मिरची आणि कोथिंबीर त्या पिठामध्ये मिक्स होईल. तर बघा आता हे पीठ आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता बाहेर पाऊस चालू आणि घरात वडा रसम खायची मजाच वेगळी असते. तर बघा आता हे पीठ आपलं रेडी झालेलं आहे आणि आता आपण रसम तयार करून घेऊया.
मग आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये एक पळी भरून तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आता जिरे मोहरी थोडे थोडे प्रमाणामध्ये मी टाकलेली आहे आणि आता लसूण टाकून घेऊया आपण. याला आपल्याला लसण लसूण जिरेची फोडणी द्यायची आहे. आता यामध्ये लसूण जिरे मोहरी टाकलेली आहे थोडीशी आणि आपले कढीपत्ता टाकले. आता कढीपत्ता हा मी बारीक कट करून टाकलेला आहे, त्यामुळे वास हा छान लागतो. तर चला आता हे आपण आता ही आपली फोडणी तयार होत आली आहे. आता या फोडणीमध्येच आपल्याला काही मसाले टाकून मग आता ही फोडणी आपली रेडी झालेली आहे. आता यामध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर, हळद, हिंग आणि थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि दोन तीन लवंगा आणि दोन तीन मिरे टाकलेली आहे. आता मी हे अख्खेच टाकलेलं आहे, पण हे मिरे आणि लवंग हे मसाल्यामध्ये बारीक करतात. तर बघा आमच्याकडे तिखट चालत नाही जास्त, त्याच्यामुळे मी डायरेक्ट यामध्ये टाकलेले आहेत. आणि आता त्यामध्ये आपण वरण टाकून घेतलेलं आहे ते आणि आणि आता त्यामध्ये आपल्याला तो रस तयार केलेला रसम मसाला टाकून घ्यायचा आहे. आता आता याला आपल्याला पाच मिनटं उकळू द्यायचं आहे आणि यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडीशी कोथिंबीर पण यामध्ये टाकायची आहे. तर बघा आता फोडणी दिल्यानंतर अगदी आपण बाहेर हॉटेलमध्ये जसं रसम खातो पितो त्याचप्रमाणे आपली ही टेस्ट होते. अगदी ताज्या मसाल्याची टेस्ट ह्याला अगदी सुंदर लागते. तर बघा आता यामध्ये आपण कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि आता आता आपलं रसम उकळेपर्यंत आपण वडे तयार करून घेऊ. त्यामुळे गरम गरम वडे आणि रसम खायला अगदी टेस्टी लागतं. आणि वडे हे आपल्याप्रमाणे आपल्याला बारीक मोठे लागतात त्याप्रमाणे आपण ते वडे तळायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, पीठ अगदी सुंदर असं हलकं तयार झालेलं आहे. आपण त्याचे वडे तयार करून घेऊया. एकीकडे रसम उकळत ठेवायची आणि एकीकडे वडे तयार करून घ्यायचे. त्यामुळे हे दोन्ही पण गरम गरम खाण्यासाठी अगदी टेस्टी लागतं आणि बाहेर पावसाचं वातावरण. तर बघा मैत्रिणींनो, आता हे आपले वडे तळून झालेले आहेत. असे थोडेसे असे सोनेरी कलर होईपर्यंत ते वडे तळून घ्यायचे. आणि आता ह्या वड्यावर आपण उकळलेली रसम टाकून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आता हे ह्याच्यावर आपण रसम टाकून घ्यायची.
आता या वड्यावर रसम टाकल्यानंतर तर बघा मैत्रिणींनो, दिसायला पण किती सुंदर दिसतात आणि खाण्यासाठी तर अगदी टेस्टी हे वडा रसम तयार होते. आता ही वडा रसम मी सर्विंग आणि आता यामध्ये आपण चमचे ठेवलेले आहेत. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हालाही वडा रसम आता हे सर्विंग बाउल मध्ये मी सर्व केलेले आहे. तर तुम्हाला ही वडा रसमची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आवडल्यास तुम्ही पण नक्की करून बघा. धन्यवाद.